कल्याण रोड सीना नदीवरील पुलाचं काम मार्गी लागावं यासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे आमदार संग्राम जगताप यांनी पाठपुरावा करून 27 कोटी रुपयांचा निधी प्राप्त केला आहे. त्यातून प्रत्यक्षात पुलाच्या कामाला देखील सुरुवात झाली आहे. त्यामुळे नागरिकांना दरवर्षी पावसाळ्यात होणारा त्रास निकाली लागणार आहे. नगर कल्याण रोड परिसर हा नगर शहराचे मोठे उपनगर निर्माण झाला असून या ठिकाणी मोठी लोकवस्ती निर्माण झाली आहे. तेथून राष्ट्रीय महामार्ग जात असून सीना नदीवरील पुलाच्या कामाला सुरुवात झाली आहे. या भागातील रस्ता अत्यंत खराब झाला असून तात्पुरत्या स्वरूपात रस्ता काँक्रिटीकरणाचं काम हाती घेण्यात आलंय. गणपतीचे दिवस जवळ येत असून कल्याण रोडवर शिवाजीनगर परिसरामध्ये गणपतीचे मोठमोठे कारखाने या ठिकाणी असून राज्यभरातील नागरिक, मित्रमंडळ गणपती खरेदीसाठी येत असतात. तसेच नेप्ती नाका बारावेमध्ये शहरातील मानाच्या गणपतीपासून ते घरगुती गणपतीपर्यंतचं विसर्जनाचं काम मोठ्या भक्तिभावानं नागरिक करत असतात. यासाठी तातडीने रस्त्याचं काम मार्गी लागणं गरजेचं होतं, म्हणून प्रत्यक्षात कामाला सुरुवात झाली आहे. मोठमोठ्या खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त झाली होती. आता लवकरच सीना नदीवरील पुलाचं आणि रस्त्याचं काम मार्गी लागणार असल्याचं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी यावेळी केलं.
आज नगर कल्याण राष्ट्रीय महामार्ग याच्यावरती असणारा अमरधामच्या मागच्या बाजूने कल्याण महामार्गाचे जेवढे उपनगर आहेत, कल्याण रोडचं उपनगर, या उपनगराला जोडणारा पुलाचं काम हे सुरू आहे. पण या पुलाच्या बरोबरीने अमरधामच्या मागचं जे प्रवेशद्वार आहे तर तिथे देखील एक कॉन्क्रीटची आवश्यकता होती, कारण हा परिसर हा प्रचंड मोठ्या रहदारीचा परिसर आहे. इथं आमचा रिक्षाचालक बांधव असेल, इथलचे सर्व नागरिक असतील, शाळे महाविद्यालयात जाणाऱ्या आमचे विद्यार्थी बंधू भगिनी असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील, सगळ्यांकरताच ही गरज होती की हा रस्ता एक कॉन्क्रीटकरण झाला पाहिजे आणि म्हणून तात्पुरत्या स्वरूपाचं एक कॉन्क्रीटचं काम सुरू झालेलं आहे. हे पुलाचं काम होईपर्यंत या कॉन्क्रीटचा वापर निश्चित रूपाने चांगल्या प्रकारे होईल आणि गणेश उत्सवाच्या काळामध्ये देखील इथं मोठ्या प्रमाणामध्ये रहदारी असते, कारण गणेश उत्सव गणेश मूर्ती निर्माण करणारे अनेक कारखाने या परिसरामध्ये आहेत. म्हणून नगर शहरातूनच नाही, जिल्ह्याच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून भाविक मंडळी गणेश मूर्तीची खरेदी करण्याकरता या भागामध्ये येत असतात. त्यामुळे त्याची एक व्यवस्था या ठिकाणी आज करण्यात आलेली आहे.